हा द्या.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. निलेश लंके साहेबांचा, निलेश लंके साहेबांचा.
लोकनेते डॉक्टर निलेशजी लंके साहेब यांच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आज जी काही सभा या ठिकाणी होते, टाकळी ढोकेश्वर गटामधून सांदा 150 आमचे तरुण सहकारी सर्वच्या सर्व दोन चार 150 गाड्या या ठिकाणी आम्ही टाकळी ढोकेश्वर गटामधून या ठिकाणी स्वयंस्फूर्तीनं 150 गाड्या या ठिकाणी आमच्या 22 गावांमधून टाकळी ढोकेश्वर ज्या गटामधून या ठिकाणी आहेत. मी सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो की कोण कुठले बाहेरचे आपले निलेश लंके साहेब आपले आपले शेवटी काय झालं तर आपले, आणि उद्या काही तुम्हाला लिहून देतो, स्टॅम्पवर देतो, कशावरती लागतं मग देतो, काही झालं विजय 1001% निलेशजी लंके साहेबांचा आहे, तेवढंच मी या निमित्ताने सांगतो.
आज अहमदनगर शहरामध्ये होत असलेल्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सभेच्या निमित्ताने लोकनेते आमदार निलेश लंके साहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी टाकळी ढोकेश्वर गटामधील अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रचंड अशा समुदायाने अहमदनगर शहराकडे या सभेच्या निमित्ताने जात आहेत. लोकनेते निलेश लंके साहेबांचा मोठा मित्रपरिवार या टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गटामध्ये आहे आणि या जिल्हा परिषद गटातील सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठा आव्हान उभं केलेलं आहे की जास्तीत जास्त लीड या ठिकाणी लोकनेते निलेश लंके साहेबांना या लोकसभेमध्ये देऊन प्रचंड मताधिक्याने या अहमदनगर दक्षिण लोकसभेचा खासदार केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी आम्ही सर्वांनी प्रतिज्ञा केलेली आहे. लोकनेते निलेश लंके साहेबांचा.
आजच्या महासभेच्या निमित्तानं आणि लोकनेते निलेश लंके यांच्या लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं या देशाचे नेते आणि मी त्यांना जनता राजा म्हणेल माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज खूप मोठा मेळावा अहमदनगर या ठिकाणी संपन्न होतोय. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं टाकळी ढोकेश्वर गट असेल, ढवळपुरी गट असेल, या गटातील सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्ते मंडळी आणि सर्वसामान्य कुटुंबातील अनेक तरुण सहकारी नेत्यांच्या समर्थनार्थ नगर या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आणि मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. आणि खरं पाहायला गेलं तर तुम्हाला ह्या ठिकाणी दिसत असेल, सकाळपासून नेत्यांच्या समर्थनार्थ नगर या ठिकाणी जाण्यासाठी मोठ्या स्फूर्तीनं, मोठ्या उत्साहानं आणि माझा नेता, माझा भाऊ, माझा मुलगा हा या दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे, या अहिल्यानगर दक्षिणचा खासदार झाला पाहिजे, अशी अपेक्षा, अशी भावना घेऊन आम्ही सर्वजण त्या ठिकाणी पोहोचत आहोत. आणि मी या ठिकाणी नक्कीच सांगू शकतो की लोकनेते निलेश लंके या अहिल्यानगरचं प्रतिनिधित्व केल्याशिवाय राहणार नाही आणि दिल्लीत त्यांना जागा मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि ही गोरगरीब जनता त्यांना जागा मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी या ठिकाणी एक विश्वास व्यक्त करतो. म्हणून म्हटलं जातं, गरिबांचा कैवारी निलेश लंके लईच भारी.